मित्रांनो, आता आपण एका फटीजवळ पोहोचलो आहोत. एक समोर फट आहे, त्याच्यामध्ये आपण शीख घालून बघूया. चांगली उकरलेली दिसते बघा, खूप मोठी फट आहे. त्याच्यामध्ये शीख घालून बघू. मित्रांनो, खेकडा आहे याच्यामध्ये, मोठं चिंबोर आहे. बाईट करते शिकेला. बघा मित्रांनो, खेकडा जवळ आलाय. बघा, फंगा सुटला, नरम आहे. बघा मित्रांनो, खेकडा जवळ आलाय. धांड्या भेटल्या, धांड्या. याचा एक फंगा तुटलाय. जर हा फंगा पण असता ना तर याची साईज ही असते. पहिला खेकडा चांगला साईजचा आहे, एकदम मोठा आहे.